फ्रेंड्स, 1983, 1996 आणि 2006, 2016 पूर्वी आणि नंतरच्या पेन्शनधारकांसाठी नवीन अपडेट आलेली आहे. पेन्शनमध्ये झालेले बदल कोणते ते आपण जाणून घेऊयात. 1983, 96 आणि 2006, 16 पूर्वी आणि नंतर कोणते कोणते बदल झालेले आहेत ते आपण पाहूया. भारतातील पेन्शन प्रणाली वेळोवेळी बदलत राहिली आहे. विशेषतः सरकारी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी 1986, 96 आणि 2006, 16 पूर्वी आणि नंतर पेन्शनमध्ये अनेक महत्त्वपूर्ण बदल झाले आहेत. आता आपण बदल आणि त्यांच्या पेन्शनधारकांवर कसा परिणाम होतो ते तपशीलवार समजून घेणार आहोत. कशा रीतीने त्यामध्ये चेंजेस झालेले आहेत 86, 96मध्ये आणि 2006 आणि 16मध्ये. आता पेन्शन प्रणालीचा थोडक्यात परिचय पाहूया. पेन्शन ही एक आर्थिक योजना आहे जी निवृत्तीनंतर व्यक्तीला आर्थिक सुरक्षा प्रदान करते. भारतातील सरकारी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी पेन्शन प्रणालीमध्ये वेळोवेळी सुधारणा करण्यात आल्या आहेत. या सुधारणांचा उद्देश कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधी आणि त्यांच्या आर्थिक गरजांवर आधारित उत्पन्न सुनिश्चित करणे आहे. 1986 आणि 1996, 2006 आणि 16 मधील प्रमुख बदल. या वर्षाशी संबंधित पेन्शन प्रणालीतील प्रमुख बदलांचा सारांश दिलेला आहे. आता तो सारांश काय आहे तो पाहूया. 1986मध्ये वेतन श्रेणी सुधारित करून पेन्शनची गणना सुरू झाली. 1996मध्ये पाचव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार किमान पेन्शनमध्ये वाढ करण्यात आली. आता 2006मध्ये सहाव्या वेतन आयोगामध्ये ग्रेड पे आधारित पेन्शन प्रणाली सुरू केली आणि 2016च्या सातव्या वेतन आयोगाने नोटेशनल पे या आधारावर पेन्शन मोजणीची तरतूद केलेली आहे. 1986 पूर्वी आणि नंतर पेन्शन प्रणाली कशी होती? तर 1986 पूर्वी पेन्शन गणना मूळ वेतन आणि सेवा कालावधीवर आधारित किमान पेन्शन खूप कमी होते, ज्यामुळे आर्थिक समस्या निर्माण झाल्या. आता महागाई भत्ता मर्यादित प्रमाणात लागू होता. महागाई भत्ता मर्यादित प्रमाणात होता. 1986 नंतर चौथ्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार पेन्शन नॅशनल पेवर आधारित होते. महागाई भत्ता जोडून एकूण पेन्शनमध्ये वाढ करण्यात आली. सर्व निवृत्त कर्मचाऱ्यांना लाभ मिळावा म्हणून किमान पेन्शन निश्चित करण्यात आली.
किमान पेन्शन निश्चित करण्यात आलेली आहे 1986 नंतर. आता 1996 पूर्वी आणि नंतर पेन्शन प्रणाली कशी होती? तर 1996 पूर्वी पाचव्या वेतन आयोगापूर्वी पेन्शनधारकांना मर्यादित फायदे होते. महागाई भत्ता कमी होता आणि तो नियमितपणे अपडेट केला जात नव्हता. नियमितपणे अपडेट केला जात नव्हता. आता 1996 नंतर पाचव्या वेतन आयोगाने किमान पेन्शन दरमहा 1275 पर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव मांडला. कुटुंब पेन्शनमध्येही सुधारणा करण्यात आली. महागाई भत्त्यात नियमित वाढ करण्याची तरतूद करण्यात आली. 2006 पूर्वी आणि नंतर पेन्शन प्रणाली कशी होती? तर 2006 पूर्वी सहाव्या वेतन आयोगापूर्वी ग्रेड पे आधारित प्रणाली अस्तित्वात नव्हती. निवृत्तीच्या वेळी शेवटचा पगार हा पेन्शनचा आधार होता. तर 2006 नंतर सहाव्या वेतन आयोगाने ग्रेड पे आधारित प्रणाली सुरू केली. किमान पेन्शन दरमहा 3500 निश्चित करण्यात आला. आता दर 6 महिन्यांनी महागाई भत्त्यात सुधारणा करण्याची तरतूद करण्यात आली. 2016 पूर्वी आणि नंतर पेन्शन प्रणाली कशी होती? तर 2016 पूर्वी सातव्या वेतन आयोग लागू होण्यापूर्वी नोटेशनल पे चा वापर मर्यादित होता. किमान आणि कमाल पेन्शनमध्ये मोठी तफावत होती. 2016 नंतर सातव्या वेतन आयोगाने कल्पित वेतन आधारित गणना सुरू केली. किमान पेन्शन दरमहा 9000 निश्चित केले. नवीन सूत्रानुसार महागाई भत्ता जोडण्यात आला आणि कुटुंब पेन्शन देखील एकूण उत्पन्नाच्या 30% पर्यंत सुधारित करण्यात आले. आता लाभार्थी कोण आहेत? तर या बदलांचा फायदा कोणाला होऊ शकतो हे खालील यादीमध्ये दाखवले आहे. 1986, 96 आणि 2006 किंवा 2016 पूर्वी निवृत्त झालेले सरकारी कर्मचारी, त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना आणि ज्यांना कुटुंब पेन्शन मिळते, लष्करी कर्मचारी आणि इतर विशेष श्रेणी जसे की अपंग कर्मचारी यांना लाभ मिळू शकतो. Thank you.